नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकोणऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे सदतीस ते सातशे सेहेचाळीस एकूण दहा नावं आहेत. सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी वीर हा विषमशून्यो घृताशीरचलश्चलः. या श्लोकातलं पहिलं नाव सुवर्णवर्णः, ज्याची कांती सुवर्ण म्हणजे सोन्याप्रमाणे तेजस्वी आहे. संत ज्ञानेश्वर देखील आपल्या अभंगात परमात्म्याचं वर्णन करताना म्हणतात, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकते. दुसरं नाव हेमांगः. हेम या शब्दाचा अर्थही सोनं हाच आहे. सुवर्णवर्ण या नावाचा अर्थ सोन्यासारखा वर्ण रंग, तर हेमांग म्हणजे अंतर्बाह्य सुवर्णच, अंतर्बाह्य तेजस्वी, अत्यंत शुद्ध स्वरूप. तिसरं नाव वरांगः. वर म्हणजे सुंदर, श्रेष्ठ आणि वरांग म्हणजे सुंदर शरीर असणारा. चौथं नाव चंदनांगदी. चंदन म्हणजे चंदनलेप आणि अंगद म्हणजे बाहुभूषणांनी युक्त. सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी हा श्लोकार्ध परमात्मा किती संपन्न समृद्ध आहे हे दर्शविणारा आहे. पाचवं नाव वीर हा. या नामातील हा या पदाचा अर्थ आहे नाश करणारा. रणांगणावर शत्रुपक्षातील वीरांचा नाश करणारा म्हणून वीर हा हे नाव.
धर्मरक्षणासाठी हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, रावण, कुंभकर्ण, कंस अशा अनेक वीर असुरांचा संहार केला गेलेला आहे. सहावं नाव विषमः, ज्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, एकमेवाद्वितीय किंवा प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फल देताना त्याच्या कृतीत विषमता म्हणजे वेगवेगळेपणा दिसतो, हा विषम या नावाचा अर्थ. सातवं नाव शून्य. शून्य म्हणजे निर्गुण निराकार. कोणत्याही पदानं परमात्म्याचं वर्णन करता येत नाही. तो सत आणि असत म्हणजे आहे आणि नाही या पलीकडे आहे. तो तटस्थ आहे. इंद्रिय गम्य ज्ञानाच्या पलीकडे असल्यामुळे गुणरहित, आकाररहित अशा परमात्म्याला शून्य या नावाने संबोधले आहे. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त आहेत. घृताशीः, अचलः आणि चलः. आठवं नाव घृताशीः. घृत आणि आशीः असे दोन शब्द या नामात आहेत. घृत म्हणजे शुद्ध तूप. घृत हे ओज तेज वाढवणारे, बुद्धिवर्धक, पुष्टिवर्धक आहे. परमात्म्याचे आशीही म्हणजे आशीर्वाद हे घृतासारखेच परिणामकारक असतात. परमात्म्याची भक्ती करणारा त्याच्या आशीर्वादाने शुद्ध होतो. तूप जसे उष्णतेने वितळते तसे भक्ताच्या मनातील आशापाश वितळून नष्ट होतात. हा घृताशीही या नावाचा अर्थ. नववं नाव अचलः. अचल म्हणजे स्थिर, कधीही न हलणारा, दृढ, रूप, गुण, सामर्थ्य, ज्ञान, ऐश्वर्य इत्यादींपासून जो कधीही विचलित होत नाही असा तो अचल. या श्लोकातलं शेवटचं नाव चलः. अचल या नावाच्या विरुद्ध चल हे दोन्ही गुण परस्पर विरोधी वाटले तरी चैतन्य हा परमात्म्याचा प्रमुख गुण असल्यामुळे तो चल आहे. गीतेत भगवंत म्हणतात, पवनः पवताम अस्मि. पवन म्हणजे वायू गतिस्वरूप आहे आणि वायू हे परमात्म्याचेच स्वरूप आहे. परमात्मा त्याच्या गुणांपासून ढळत नाही म्हणून अचल, तर तो चैतन्यमय आहे म्हणून चल या अर्थाने दोन्ही नावं योग्यच आहेत.
या भागात एकोणऐंशीव्या श्लोकातल्या सुवर्णवर्ण, हेमांग, वरांग, चंदनांगदी, वीरहा, विषम, शून्य, घृताशी, अचल आणि चल या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.